गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. सांगली कोल्हापूर महामार्गावर हातकणंगले हद्दीत हॉटेल ग्रास होपर समोर भरधाव चारचाकीची जोराची धडक बसून दुचाकीवरील 35 वर्षीय आशुतोष दिलीप कांबळे, राहणार भारतनगर, हातकणंगले या युवकाचा जागीच मृत्यू झाला. हा अपघात दुपारी 2च्या सुमारास घडला. हातकणंगले तालुक्यातील हातकणंगले इथले आशुतोष कांबळे हे इचलकरंजी महानगरपालिकेत नोकरीस होते. आज दुपारी 2च्या दरम्यान सांगली कोल्हापूर रस्त्यावरील बुधले मंगल कार्यालय इथे एका विवाहास उपस्थित राहण्यासाठी इचलकरंजीहून कांबळे हे आपल्या दुचाकी क्रमांक MH 09 LD 7996 वरून निघाले होते. मंगल कार्यालयानजीक आल्यानंतर पाठीमागून भरधाव वेगाने कोल्हापूरहून अक्कलकोटकडे निघालेल्या चारचाकी क्रमांक MH 09 GM 7176ने पाठीमागून जोराची धडक दिली. धडक इतकी जोराची होती की चारचाकी वाहनाने मयत कांबळे यांच्यासह दुचाकी वाहनाला 100 फूट फरफडत नेलं. डोक्याला गंभीर दुखापत झाल्याने मोठ्या प्रमाणात रक्तस्राव होऊन त्यांचा जागीच मृत्यू झाला. चारचाकी वाहन चालक संदीप अर्जुन पाटील यास हातकणंगले पोलिसांनी ताब्यात घेतले. मयत कांबळे हे इचलकरंजी महानगरपालिकेत अनुकंपा तत्वावर नोकरीस होते. कुटुंबाची जबाबदारी त्यांच्यावर होती. त्यांना लहान दोन मुले असून कुटुंबाची जबाबदारी त्यांच्यावर होती. त्यांच्या मृत्यूने परिसरातून हळहळ व्यक्त होते. या अपघाताची नोंद हातकणंगले पोलीस ठाण्यात झाली.